वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गणनाथ सरस्वती रविशुक्र बृहस्पती पंचेतानि स्मरे नित्यं वेदवाणी प्रवर्तते सरस्वती नमस्तुभ्यं वरदे कामरूपिणि. विद्यारंभं करिष्यामि सिद्धिर्भवतु मे सदा. श्री गणेशाय नमः. ग्रंथराज तोंडओळख. लेखक doctor Ramchandra Pralhad Parnerkar P H D. संग्राहक कैलासवासी Dattatray Pandurang Joshi. Shri Vimal publishers private limited. प्रकरण तेहतीसावे, भाग दुसरा, प्रयत्नवाद आणि पार प्रारब्धवाद, पान क्रमांक एकशे अठरा. मनसा चिंतितम कार्य दैवमन्यत्र चिंतयेत. मनु मनाचा आणि दैवाचा काय संबंध? पुष्कळ वेळा मनुष्य मनात ठरवितो एक व त्याच्याविरुद्ध निराळे परिणाम भोगावे लागतात, हे कसे? ही शंका विचारणाऱ्यांचे मत हे शास्त्रवचन आहे असे होते, परंतु वरील वचन हे एका सुभाषितकाराचे आहे. सुभाषिते ही शास्त्राला धरून होतात असे नाही. सुभाषितांमध्ये कवीच्या अपूर्ण ज्ञानाचा समावेश शक्य असतो. तसेच हे सुभाषित असल्याने तर्काच्या दृष्टीने ते शास्त्रसिद्ध आहे असे म्हणता येत नाही. तथापि निरंकुश कवया या न्यायाने कवीला हे माफ असते. आता आपण या विधानाचे विवेचन पाहू. एक व्यापारी आहे. त्याने आपल्या मालावरती पंचवीस टक्के नफा घेण्याचे ठरविले. त्याचे प्रयत्न शेकडा पंचवीस नफा मिळवण्याकरता चालू होते, पण प्रत्यक्षात माल विकल्यानंतर शेकडा पन्नास नफा झाला. आता त्याच्या अपेक्षेप्रमाणे व प्रयत्नाप्रमाणे व्हावयाचा शेकडा पंचवीस नफा हे त्याच्या कर्माचे फळ होय. पण जादा झालेला शेकडा पंचवीस नफा हे कशाचे फळ? या जादा झालेल्या नफ्याने त्याला समाधान होते. हा जादा नफा त्याच्या कर्माचे फळ नसते. मग तो म्हणतो की माझ्या आईवडिलांची पुण्य की मला फायदा होत आहे किंवा माझ्यावर देवकृपा आहे म्हणून हा फायदा झाला. आता समजा याच व्यापारात त्याने शेकडा पंचवीस नफा घेण्याचे ठरविले असता तोटा झाला. हा तोटा कशाचे फळ? त्याचे प्रयत्न कदाचित अपुरे पडले असते, पण माणसाची अहंकारी वृत्ती असल्यानेही व्यापारी स्वतःकडे दोष घेण्यास तयार नसतो.